नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर रसिक प्रेक्षक हो, काल अरबाज बिग बॉसच्या घरातून बाहेर पडला आणि त्या घरातल्या स्पर्धकांमध्ये एक वेगळी चढावड लागली दिसते. आजच्या भागामध्ये बिग बॉसने सर्वांना एक टास्क दिलं होतं की तुमच्या मते निर्णय न घेऊ शकणारे दोन स्पर्धक कोणते, त्यांची नावे सांगा आणि त्यांच्या चेहऱ्याला कलर लावा. आणि त्यानुसार वर्षाताईंनी पॅडीदादा आणि धनंजय पवार यांच्या चेहऱ्याला रंग लावला आहे. यावेळी DP दादा खूप चिडले होते हे सगळ्यांना दिसेल. तसेच अभिजितने जान्हवीला रंग लावला आहे. आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट हा होता मित्रांनो, अंकिताने सूरजचं नाव घेतलं आहे. जसं अंकिताने सूरजचं नाव घेतलं, निक्कीने तिचं गेम खेळला आहे. तिने सूरजला टोमणा मारला की भाऊ भाऊ म्हणायचं आणि गळा पकडायचा. म्हणजे तिने आता अंकिताने सूरजमध्ये भांडण लावायला सुरुवात केली आहे. तर बघूया पुढे काय घडतं. अंकिताने हे योग्य केलं की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.